Hello friends, welcome back to my channel Archana Dhomne. कशा आहात सगळे? I hope छानच असाल, मजेत असाल. मी सुद्धा छान आहे, मजेत आहे. आज आहे धनत्रयोदशी, तर दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता वाजलेले आहे 10, जसं तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर इथे आंघोळ झालेली आहे माझी. वरचं जे आहे मला ते क्लीन करायचं होतं आंघोळीच्या पहिले, झाडांना पाणी टाकायचं होतं वगैरे, ते सगळं झालेलं आहे. इथे मांडलेलं आहे दूध. आम्ही टोटली जितेंद्रराव आणि मी चहा बंद केलेला आहे सध्याच्या याच्यामध्ये. आणि इथे कुकर मांडलेला आहे आणि जितेंद्रराव गेलेले आहेत वरती लाईटिंग लावायसाठी. पार्थ लाईटिंग फोल्ड करत आहे, दाखवते तुम्हाला. चला, दिवाळीची तयारी सुरू झालेली आहे. या भाजीवाल्याने बघा किती छान आपलं गाडी तयार केलेली आहे आणि रोज सकाळी येतो भाजी विकायला. साहेबाची आंघोळ व्हायची आहे, लाईटिंग लावत आहे. माझं काहीच काम नाही पार तिथे. थांबू तरी उन्हात, चेक करून येते मी कुकर. कुकर आपला तुझ्यासारखा लाडवलेला आहे ना, सिटी वाजत नाही त्याची लवकर. मी केल्याशिवाय येते. भयंकर ऊन आहे बाहेर आणि उभं राहायची इच्छा होत नाही. 10ला 5 कमी आहे. कामं तर सगळे झालेले आहे, म्हणजे वरची जी साफसफाई आहे आंघोळच्या पहिले ती केली आहे. आणि मी जसं तुम्हाला सांगितलेलं होतं की आमच्या इथे जी कामाला बाई येते झाडू पोछाला, वरचं खालचं सगळं करत होती ती, पण तिची तब्येत खराब झालेली आहे. आज 15 दिवस झालेले आहे, आली नाही आहे ती. तर वरचं आंघोळच्या पहिलेच मी करून टाकते, पण आल्याबरोबर आंघोळ केल्याबरोबर पहिले स्वयंपाक करते आणि त्याच्यानंतर मग बाकीचे कामं होते. तर व्हिडिओ आजचा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर व्हिडिओसोबत अशीच कनेक्ट राहा. तर इथे दूध मी पूर्ण आटवते, साखर टाकलेली आहे किंचित, आणि मग आम्ही तिघही जण हे दूध पितो, छान लागते. याच्यामध्ये मी काहीच टाकणार नाही आहे, साधं आटवलेलं दूध आम्ही पिणार आहोत. काल जितेंद्ररावांनी भाजीचं आणलं, भाजीचं नव्हतं म्हणून. शेंगांचे प्रकार आणतात, मला ते समजत नाही, म्हणजे खायची इच्छा नाही होत एक तर भाजीचं, आणि तीन तीन प्रकारच्या शेंगा, अजिबात त्या शेंगा वगैरे खावंसं वाटत नाही. दुसरं भाजीचं खातच नाही, दुसरं भाजीचं यांना आवडत नाही. कोहळं आणलेलं आहे तर कोहळं पार्थ खात नाही. आणि आता दाखवतो ते ह्या तीन तीन बिन्नस वालाच्या आहे बघा. आता कशाची भाजी मी करणार आहे कशाची नाही, आणि एका दिवसातच भाजीचं ना वाळून जातं हे अशा. आता 2 दिवसा अगोदरच शेंगाची भाजी झाली, इतकं बोर होते ना भाजीचं पाहिल्यानंतर.
आता हा पसारा असाच आहे. पारची बॉटल पडलेली आहे, धोबीने आणलेले कपडे तसेच पडले आहे.
धनतेरस हा दिवाळीचा दुसरा दिवस आहे आणि या दिवशी सोने, चांदी, भांडे, झाडू, इलेक्ट्रॉनिक यासारख्या वस्तूंची खरेदी करणे शुभ मानले जाते आणि म्हणून मी 12 वाजता आलेली आहे भांड्यांच्या दुकानामध्ये आणि मी घेतलेला आहे कुकर. जसं तुम्ही बघितलेलंच आहे, सकाळी माझा कुकर अजिबातच त्याच्या सीट्या होत नाही म्हणून मला कुकर घ्यायचा होता आणि तो मी घेतलेला आहे. आणि मी धूपबत्ती स्टँड आहे तो घेतलेला आहे. Shopping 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 शेवटपर्यंत अजिबात संपत नाही दिवाळीचे. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी तोरण, डेकोरेशनचं सामान, घर सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू यांचीसुद्धा शॉपिंग केली. अदिती आली आणि घराला घरपण आलं, रोनक आली.
चला आम्ही चाललेलो आहो आता मार्केटमध्ये.
अदिती आल्यानंतर पुन्हा शॉपिंग करायला गेलो. देवाजवळच्या मूर्त्या आहे, विठ्ठल, रुक्माई, गणपती यांच्यासाठी हार घेतले. त्याचबरोबर मी लक्ष्मीपूजनाला जी साडी घालणार आहे त्याच्यावरच्या बांगड्या आणि इयररिंग्स, भरपूर अशी शॉपिंग करायची होती राहिलेली, ती पूर्ण केली. आणि त्याच्यानंतर अदितीलासुद्धा काही शॉपिंग करायची होती, तिनेही केली. दिवाळीच्याच दिवशी आपण डेकोरेशनचं सामान, घर सजावटीच्या वस्तू घेत असतो. दिवाळीचे हे 5 दिवस इतके छान जातात ना, त्याच्या पहिलीची आपली पूर्वतयारी, क्लिनिंग, फराळ आणि त्याचबरोबर इतकी खुशी, उत्साह देऊन जातात. या दिवशी घरे चमकणाऱ्या दिव्यांनी, उत्साही रांगोळ्यांनी आणि चमकणाऱ्या दिव्यांनी सजवलेली जातात. तर हवा मिठाईच्या सुगंधाने आणि हास्याच्या आवाजाने भरलेली असते. दिवाळीच्या दिवशी आपण नवीन कपडे घालतो आणि चविष्ट मिठाई खातो. आशीर्वाद मिळवण्यासाठी देवी लक्ष्मी आणि भगवान गणेशजीची पूजासुद्धा करतो.
तिकडे आईस्क्रीम आहे का ते?
मग ही पावभाजी जास्त छान वाटत आहे की ही पावभाजी जास्त छान वाटत आहे?
हे नाही, पण हे पाव दिसत आहे ना.
बस झालं मग, चार इनफ. चहा बिस्किट घेऊ का?
दाखव.
12 की प्लेट बनाना है या अलग अलग करना है?
अलग अलग.
तो प्लेट में पूरा अलग अलग लगाना है ना.
हे काय, हे छान.
ये देखो ना, ये अलग है, ये अलग है, ये रसगुल्ला हो गया है ना. अब इसके साथ तो आपको ये डालना है ना, ये डालो.
नहीं नहीं नहीं, 12 नहीं लेना हमको, बहुत महंगा नहीं.
12 नहीं लेना है?
हाँ
अच्छा, तो फिर प्लेट प्लेट की भी जरूरत नहीं रहेगी फिर तो ऐसे ही रखेंगे.
हे इतना इनफ है. नहीं नहीं, हाँ हाँ,
नहीं, फ्रिज में ही लगा दूंगी ना फिर.
ऐसे ही ले लो फिर तो, जो पसंद है बोलो.
ते ठीक आहे, झालं सर.
हाँ ये 6 दे दो.
एक 13-16 दे बेटा.
तर इथे फ्रीजला लावणारे मॅग्नेटसुद्धा घेतलेले आहे. मला असं वाटत होतं मी काय घेऊ आणि काय नाही. आणि नंतर वर्षभर आपण पाहतसुद्धा नाही, दिवाळीमध्येच आपण घराची सजावट करत असतो, त्याच्यामुळे मी किंचितही कुठेही कंजूसी केली नाही. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो अदितीसाठी कपडे बघण्यासाठी. तर ट्रेंड्समध्ये गेलो. ट्रेंड्समध्ये तिला ड्रेस अजिबातच आवडला नाही, म्हणजे आवडले पण नॉर्मल ड्रेस होते. दिवाळीच्या उद्देशाने घ्यायचं म्हटलं तर तिथे अजिबात काही कपडे होते नाहीत. तर तिने हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी लाँग कुर्तीज आणि शॉर्ट कुर्तीज घेतलेल्या आहेत.
सगळी शॉपिंग झालेली आहे. शेवटी आलो आम्ही ट्रेंड्समध्ये. हातात आहे बाकीचं जे सामान आहे, म्हणजे तोरण वगैरे घेतलं, ते पार्थच्या हाताने वापस पाठवलं घरी, कारण खूप जास्त हेवी होतं सगळं. आणि आता आलो आहे ट्रेंड्समध्ये अदितीची शॉपिंग करायसाठी. नाही आवडला ड्रेस? आम्ही इथे अदितीसाठी ड्रेस पाहायला आलेलो आहोत आणि हे अदितीने घेऊन मागितलेलं आहे. दाखव खोलून काय आहे. टेडी.
आम्ही इतकं थकून गेलेलो होतो, कुठेही चांगले ड्रेस होते नाही. शेवटी 11:30 11:45 झालेले होते. एक साईडचं शॉप सुरू होतं, तिथे आम्ही जस्ट जाऊन बघितलं आणि तिथे एक ड्रेस खूप जास्त आवडला. तर फिटिंग करायला आम्ही दुसऱ्या दिवशी देणार होतो तो, तर तो मग फायनल केला आम्ही. आणि त्याच्यानंतर मग लक्ष्मीजीची मूर्ती घेण्यासाठी म्हणून आलो मार्केटमध्ये. दोघीच जणी होतो, खूप थकलेलो होतो, पोटात अन्न नाही काही नाही, पण हे सगळे कामं आजच पूर्ण करायचे होते. एक लक्ष्मीजीची मूर्ती आम्ही घेतली, आवडली आम्हाला ती, आणि मग जितेंद्ररावांना बोलवून मग ती आम्ही फायनल केली. तर अशा प्रकारे आजचा जो हा व्लॉग होता खूप थकावटीचा होता. शेवटपर्यंत शॉपिंग शॉपिंग, घरचे कामं आणि शॉपिंग, त्याच्यामुळे आपण खूप जास्त थकून जातो. पण तेवढ्याच उत्साहाने, तेवढ्याच जोमाने जी सकाळ असते आपली, तर ती आपण छानपैकी उत्साहाने जगत असतो. तर अशा प्रकारे आम्ही ही मूर्ती फायनल केली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्लॉग? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.